फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी तांदळाच्या पिठापासून एक झटपट होणारा नाश्ता पाहणार आहोत. त्यासाठी कांदा घेतलेला आहे, टमॅटो, गाजर घेतलेले आहेत बारीक कापून, कोथिंबीर, बटर, लसूण घेतलेला आहे कापून आणि तांदळाचं पीठ एक वाटी. तर या ठिकाणी आता एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी तापायला ठेवूया. पाणी छान असं उकळी येऊन द्यायचे पाण्याला. त्यामध्ये तेल घालूया थोडंसं. तेल घालून घेतलेलं आहे आपण. आता थोडंसं मीठ टाकूया त्यामध्ये आणि पाणी छान असं उकळून द्यायचं आहे. पाणी उकळलं की त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. भरपूर असा पोटभरीचा नाश्ता होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला आवडला थोडा जरी तरी लाईक करा व्हिडिओला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता छान असं फेटून घ्यायचं पीठ आपल्याला व्यवस्थित. तर आपलं पीठ आता छान असं हे झालेलं आहे, आपण साईडला ठेवूया. आता कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये बटर घालून घेऊया सर्व घेतलेलं. बटर छान असं मेल्ट होऊन द्यायचं. बटर मेल्ट होऊन देऊया. हे पहा, बटर छान मेल्ट झालं की त्यामध्ये आपण कापून घेतलेलं लसूण घालणार आहोत. लसूण बारीक बारीक कापून घेतलेला आहे, तो लसूण यामध्ये टाकून घेऊया. हे पहा, लसणाने चव छान लागते. तुम्ही टिफिनला देखील मुलांना नाश्ता देऊ शकता हा. तर छान असं लसूण परतून घेऊया एक दोन तीन मिनटं. लसूण छान असं परतला की त्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. एक बारीक कापून घेतलेला कांदा. हे पहा, कांदा घातलेला आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित. कांदा छान परतला नंतर आपण त्यामध्ये गाजर आणि टमॅटो घालूयात. शिमला मिरची अजून भाज्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. हे पहा, छान असं परतून घेऊया आता टमॅटो आणि गाजर. आता यामध्ये टमॅटो शिजायला थोडंसं मीठ घालूया. आता थोडंसं मीठ घालून घेऊया आपण. हे पहा, आणि भात एक एक दहा मिनटं याला छान असं बारीक गॅसवर शिजवून देऊया. हे पहा, हे शिजेपर्यंत आपण तांदळाचं पीठ जे हे करून घेतलं होतं ते मळून घेऊया छान असं. हे पहा, हे छान असं मळून घ्यायचं व्यवस्थित आपल्याला. आणि ह्याचे गोळे बनवून घेणार आहोत. थोडंसं थंड झालं की आपण छान असं मळून घ्यायचं आहे. गरमच आहे थोडंसं. तर हे पहा, अशा पद्धतीने आता ह्याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. छान असे गोल गोल बारीक देखील करू शकता, तुम्हाला हवी त्या प्रकारे डिझाईन तुम्ही करून घेऊ शकता. ते पहा, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. गोल देखील ठेवले तरीसुद्धा चालतील, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. तर गोल करून थोडेसे प्रेस करून घेते मी. हे पहा, जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी वाटली ते. तर पहा, छान असं सर्व पिठाचे एकच वाटी पीठ घेतलं होतं तांदळाचं, त्यापासून केवढा पोटभरीचा नाश्ता होणार आहे पहा तुम्ही. मुलं अगदी आवडीने खातील.
बाहेरचं मॅगी, पास्ता वगैरे खाण्यापेक्षा हा नाश्ता खूप छान लागतो, चवीला पण एकदम भारी लागतो. हे पहा, छान असं सर्व पिठाचं करून घेतलेलं आहे. आता आता आपण याला प्रेस करून घेते मी अशा पद्धतीने. पहा, गोळे करून छान असं याला डिझाईन करून घेऊया. थोडेसे गोल ठेवले तरीसुद्धा चालतील, आवडेल त्याप्रमाणे. तर पहा, अशा पद्धतीने सर्व आपले गोळे झालेले आहेत बनवून. पाहू शकता तुम्ही, सर्व गोळे व्यवस्थित असे प्रेस करून घेतलेले आहेत मी. तर पहा, एका वाटीपासून किती नाश्ता झाला आहे आपला. दोन चार जण खाऊ शकतात. हे पहा, छान असे गोळे बनवून घेतलेले आहेत आपण. आता आपला टमॅटो देखील शिजलेला आहे ते छान. तर अशा पद्धतीने बनवून झाला आहे. टमॅटो देखील छानपैकी शिजून झाला आहे मऊसूत. यामध्ये आता मी टमॅटो सॉस घालते थोडासा. त्यामुळे लाल तिखट खात असतील तर लाल तिखट टाकलं तरीसुद्धा चालेल, चव आणखी छान लागेल. मी थोडा सॉस घालते, तुमचे पोरं तिखट खात नाही त्यामुळे थोडा सॉस घालते. हे पहा, सॉस घालून आता यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मी ते दीड ग्लास पाणी टाकते. हे पहा, पाणी छान असं उकळून द्यायचं आहे आपल्याला. छान पाणी उकळून घ्यायचं आहे. एकदम चवीला पण एकदम भारी लागतो नाश्ता. मुलांसाठी टिफिनला म्हणा तुम्ही देऊ शकता. तर आपण यामध्ये आता एक एक करून असं तांदळाचे गोळे सोडून घेऊया आणि याला छान असं शिजवून द्यायचं आहे. तांदळाचं पीठ आपण उकळून घेतलेलं आहे, त्यामुळे ते बऱ्यापैकी शिजलेलं आहे. ह्याला फक्त आपलं ते पाणी थोडंसं जाडसर होईपर्यंत आपण याला उकळून घ्यायचं आहे. हे पहा, सर्व गोळे व्यवस्थित असे टाकून घेतलेले आहेत. आता याला थोडंसं जाडसर होईपर्यंत एक दहा मिनटं फक्त असं उकळून घेणार आहोत आपण. तर पाहू शकता तुम्ही, वरून कोथिंबीर घालूया. पहा, आता आपला नाश्ता तयार झालेला आहे. अगदी कमी वेळ, जास्त वेळ देखील नाही लागत. हे पहा, जाडसर असं आपली ग्रेव्ही झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. आपला नाश्ता रेडी झालेला आहे. मी तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते कसा वाटतो ते. हे पहा, खायला देखील खूप सुंदर लागतो हा नाश्ता. तर आवडला असेल तर नक्की बनवून पहा आणि तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा मला. असंच भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much.